चला तर मित्रांनो, या ठिकाणी आपण वेबसाईट लॉग इन केल्यानंतर तर पुढे काय काय या ठिकाणी आपण करणार आहोत ते तुम्हाला मी व्यवस्थित या ठिकाणी माहिती देतो. भरपूर जणांचे या ठिकाणी प्रॉब्लेम येत होता की Document Upload करताना डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड होत नाही, अपलोड करताना त्याची साईज कुठली पाहिजे, ते कुठल्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, या ठिकाणी अजिबात सूचना वगैरे काही दिलेली नाही. आता इतर वेबसाईटमध्ये आपण बघतोय की डॉक्युमेंट तुम्हाला कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, कुठल्या साईजमध्ये पाहिजे, KBमध्ये पाहिजे, MBमध्ये पाहिजे किंवा JPG आहे, JPEG आहे किंवा PDF फॉर्मॅटमध्ये पाहिजे, अशा या ठिकाणी सूचना दिलेल्या असतात. पण इथं वेबसाईटमध्ये कोणतीही सूचना दिलेली नाही, त्यामुळे भरपूर जणांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम येते. आता आपण तुम्ही काय केलं, सुरुवातीला तुमची वैयक्तिक माहिती या ठिकाणी भरली. वैयक्तिक माहिती भरल्यानंतर तुम्ही पत्ता भरलाय, पत्ता भरल्यानंतर तुमचं शिक्षण या ठिकाणी भरले आणि शिक्षण भरून झाल्यानंतर Bank Detail. आता बँक डिटेलनंतर पुढचं जे तुम्हाला दिलं ते डॉक्युमेंट. आता डॉक्युमेंट अत्यंत महत्त्वाचे, कारण त्या डॉक्युमेंटवरती तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे हे या ठिकाणी दाखवलं जातं. आता डॉक्युमेंट जर तुम्ही अपलोड केले नाही तर तुमची शैक्षणिक पात्रता नेमकी कोणती आहे हे त्यांना ते व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी Document Upload एक ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की इथं भरपूर डॉक्युमेंट दिलेले आहेत. या ठिकाणी तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, बँक पासबुक आहे, जन्म दाखला आहे, डोमिसाईल आहे किंवा एज्युकेशनल तुमचे कोणतेही एक सर्टिफिकेट आहे, हे तुम्हाला अपलोड करायचे आहे. आता अपलोड करताना ते सबमिट होत नव्हतं म्हणून मी डेमो म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला आहे. यामध्ये मी तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट ते तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी अपलोड करून दाखवते. आता हे ऑप्शन निवडल्यानंतर चूज फाईल. आता चूज फाईल म्हणजे काय, तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट आहे कुठल्या फोल्डरमध्ये तुम्ही सेव्ह करून ठेवलं आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायचं. आता मी या ठिकाणी माझं जे डॉक्युमेंट आहे ते मी आधी त्याला साईजमध्ये कन्वर्ट करून ठेवले, ते JPG किंवा JPEG किंवा PDFमध्ये, हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. ते मी डॉक्युमेंट या ठिकाणी निवडल्यानंतर इथं एक ॲड डॉक्युमेंट म्हणून ऑप्शन दिलेला आहे. आता ॲड डॉक्युमेंटला क्लिक केल्यानंतर काय होते की तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट या ठिकाणी काय होते, ते ऑटो या ठिकाणी सबमिट होते. आता इथं रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे जरा प्रॉब्लेम येते, अनेकदा आपण ट्राय करूया. ट्राय केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ते दिसणार आहे की त्याची साईज नेमकी किती आहे, किती साईजमध्ये केल्यानंतर ते सेव्ह होते, हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता या ठिकाणी बघा, डॉक्युमेंट तुमचं सक्सेसफुल झालेलं आहे, म्हणजे सबमिट झालेलं आहे. आता तुम्हाला जे प्रॉब्लेम येत होते ते प्रॉब्लेम या ठिकाणी मी तुम्हाला दाखवले की ते कुठल्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे. आता फॉर्मॅट या ठिकाणी बघा, सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये इथं एक वेबसाईट दिलेली आहे की इमेज रिसाईज म्हणून. आता या इमेज रिसाईजला इथं जसं दिलं आहे की JPEG, बऱ्याच मोबाईलमध्ये JPEGमध्ये फोटो निघतात. आता तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते फोटो काढल्यानंतर त्याला क्रॉप केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी अपलोड करणार आहात. म्हणजे मग मोबाईलमध्ये JPGमध्ये निघतात आणि JPGमधनं तुम्हाला JPGमध्ये कन्वर्ट करायचं आहे आणि ते कन्वर्ट करण्यासाठी इमेज रिसायझर नावाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला तुम्हाला हे सगळी प्रोसिजर करायची आहे. आता इथं तुम्हाला एक काम करायचे की JPGचं JPGमध्ये कन्वर्ट करा. त्यानंतर एक दुसरी वेबसाईट आहे. आता पिक्सेल रिसाईज पिक्सेल म्हणून ही वेबसाईट आहे. या वेबसाईटमध्ये तुम्हाला तुमची जी साईज आहे म्हणजे डॉक्युमेंटची जी साईज आहे ते तुम्हाला 50 KBच्या आत या ठिकाणी सिलेक्ट करावी लागणार आहे. जर तुमची साईज 50 KBच्या वर असली तर ते सबमिट होत नाही. आता मी ट्राय करून बघितलं की मी 80 KB म्हणजे 1 MBचा आत मी साईज या ठिकाणी केलं, पण ते डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड होत नव्हतं. आता 50 KBच्या आत केल्यानंतर हे डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड झालं आहे. अपलोड झाल्यानंतर ते सक्सेसफुल अपलोड झाले. आता आपणही या पद्धतीने करून बघा. तुमची जी मोबाईलमध्ये जे फोटो आहे ते फोटो या ठिकाणी ट्राय करून बघा. पण एक हे करू नका की सगळे डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करा. अपलोड केल्यानंतरच इथं अपडेट करा. अपडेट केल्यानंतर तुम्ही काय शेवटची जी तुमची स्टेप आहे डिक्लेरेशन या ठिकाणी तुम्ही जाणार आणि शेवटी त्या ठिकाणी आपल्याला I agree केल्यानंतर तुम्ही फायनल सबमिट करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.